पावसाने झालेला उद्ध्वस्त संसार, अन्नदात्याच्या डोळ्यातील पाणी, टोमॅटो शेतकऱ्याची हाक. मे महिन्यात उन्हाच्या झळा सहन करत शेतीवर अवलंबून असलेला शेतकरी जेव्हा आपल्या कष्टाचं फळ तोडायला निघतो, तेव्हा अचानक आलेल्या अवकाळी पावसाने त्याचे स्वप्नच नव्हे तर संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करून टाकले. मागील 15 दिवसांपासून सुरू असलेल्या वादळी वाऱ्यांनी आणि जोरदार पावसाने अकोले तालुक्यातील इंदोरी, उंचखडक आणि अंबड गावातील हजारो एकरामध्ये उगम पावलेले टोमॅटो पीक अक्षरशः मातीमोल झालं आहे. आज बाजारात गवसणारा टोमॅटो फक्त 50 पैसे ते 1 रुपये किलो दराने विकला जात आहे. लाखो रुपयांची गुंतवणूक करून तयार केलेला शेतीमाल रस्त्याच्या कडेला ढिगांनी फेकला जात आहे. संगमनेर मार्केटमध्ये टोमॅटोची परिस्थिती इतकी बिकट आहे की शेतकऱ्यांना माल बाजारात न्यायच्या ऐवजी फेकून द्यावा लागत आहे. मजुरांचे दर वाढलेत, खते आणि औषधांच्या किमती गगनाला भिडल्या आहेत, पण त्याला तोडगी नाही. शेवटी हातात काहीच उरत नाही. शेतकऱ्याच्या व्यथा त्यांच्या तोंडून. जमिनीवर गाडलेला पैसा, डोळ्यासमोर सडणारा माल आणि काळजाला चिरणारी ही स्थिती. जगाचा पोशिंदा म्हणून ओळखला जाणारा मी शेतकरी आज पोसणं तर दूरच, पण जगण्यासाठी विष शोधत फिरतो आहे. कोथिंबीर पावसाने सडून गेली, कांदा सडला, आता उरले सुरले टोमॅटोही बाजाराअभावी खराब होत आहेत. जे थोडेसे चांगले आहेत त्याला बाजारात व्यापाऱ्यांची मनमानी, कोणत्याही प्रकारचा हमीभाव नाही, शासनाकडून कुठलीच मदत नाही. निसर्ग, व्यापारी आणि बाजारभाव यांच्या त्रिसूत्री कात्रीत अडकलेला शेतकरी आज आत्महत्येच्या उंबरठ्यावर. शेतकरी शेती करत नाही तर आपण काय खाणार? आज जो शेतकरी आहे तो उद्या नसेल याची थरारक जाणीव आता समाजाला आणि प्रशासनाला होणं गरजेचं आहे. अशा परिस्थितीत तात्काळ उपाययोजना, मदतीचे जाहीर पॅकेज आणि व्यापाऱ्यांवर नियंत्रण गरजेचे आहे.
देशमुख, उंचखडक बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथील शेतकरी. तर तुम्ही हा टोमॅटोचा प्लॉट बघू शकता. आपला अथर्व व्हरायटीचा प्लॉट आहे आणि याचा आत्ताशी दुसरा तोडा चालू आहे. तर पावसाने अतिप्रचंड हाल केलेले याचे. गारा पडल्या त्यामुळे पूर्णच्या पूर्ण फळ डॅमेज झालेलं आहे आणि बाजार नाही टोमॅटोला, त्यामुळे लाखोंचे नुकसान झालेले आहे आपले. शेतकऱ्यांनी जगावं की मरावं हा प्रश्न पडतोय सर्वांनाच. तर याची दखल घेतली पाहिजे कोणीतरी. हे तुम्ही हे टोमॅटो बघू शकतात, एवढा मोठा मोठा माल झालेला आहे. पावसामुळे याचं आता नुकसान झालेलं आहे, चिरा गेलेला आहे, ऊन पडत नाही त्यामुळे माल पिकत नाही, तिरंगा होत चालला आहे. अतिप्रचंड हाल चालले, त्यात मालाला बाजार नाही. शेतकरी म्हणतात का जगाचा पोशिंदा आहे, पण या जगाच्या पोशिंद्याचे हाल कोणीतरी बघावे कसे चाललेले आहेत. ओके, तर शेतकऱ्याने हा सोन्यासारखा माल पिकवला आहे, पण बाजार नसल्यामुळे पर्याय नाही का काय करायचं शेतकऱ्याने. आत्महत्या करण्याची वेळ काही काही शेतकऱ्यांना आली. कर्ज खूप होत चाललेलं आहे. थोडं सोन्यासारखं माल पिकवतो आपण आणि त्याची जर अशी विल्हेवाट लागत असेल तर अर्थ राहत नाही काही शेतीला. मार्केटला आपण 200 जाळ्या घेऊन गेलो होतो, तर तिथं तो माल कोणी घेईना, अक्षरशः ओतून देण्याची वेळ आली. त्या 200 जाळ्यांना तोडण्यासाठी 15 ते 16 हजार रुपयाचे लेबर लागले आपल्याला, 40 एक लेबर लागले. गाडीचं भाडं जवळपास 10 ते 12 हजार रुपये लागले आपल्याला 200 जाळ्या नेण्यासाठी.
तर आपण म्हणतात का शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, पण जगाच्या पोशिंद्याचेच एवढे हाल चालले तर जगाला पोचवायचं कसं? शेतकऱ्यावर अक्षरशः आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे कर्जामुळे.
काल आमचा माल इथं व्यापारी इतके नव्हते, आम्ही माल आमचा संगमनेर मार्केट नेला. मार्केट नेण्यासाठी आम्ही 50 रुपये जाळीने खर्च करून तिथं माल घेऊन गेलो. व्यापारी तिथं माल घेतलेला नाही, तो माल आम्ही अक्षरशः ओतून दिलेला आहे तिथं. कारण का तो परत रिवर्स आणणे आम्हाला परवडणार नव्हतं, का त्यासाठी परत भाडं लागणार होतं. मग सगळा माल तिथंच मार्केटला जाऊन ओतून दिला. मग तो काढण्यासाठी मजुरी तर वेगळीच गेली, भाडं वेगळं गेलं, वेळ गेला, सगळा खर्च जाऊन शेवटी हातात काही चाललं नाही, माल अक्षरशः ओतून दिला आम्ही खाली इथे येऊन.
बाळासाहेब रामभाऊ खरात, उंच खडक बुद्रुक. टोमॅटो पिकाबद्दल थोडक्यात माहिती सांगू राहिलो आहे. एक बिघाभर टोमॅटो मी लावलेत. साधारण 70,000 रुपये खर्च आला आहे सगळा, खतं, औषधं, नांगरणी व खरेदी, रोपाची बी बियाणे, सगळी मजुरी वगैरे. आणि आज परिस्थिती अशी झाली, गेली 15 टोमॅटो चालू झालेत आणि 15 दिवसापासून पाऊस चालू आहे. 3च तोडे झालेले आहेत, पूर्ण प्लॉट डॅमेज झालेले आहेत, गारपीट झाली. आणि आता साधारण याच्यामध्ये लई झालं तर 15 ते 20 हजार रुपये सगळे अख्खे प्लॉटचे मिळून होतील. म्हणजे साधारण या 20 गुंठ्यामध्ये तो शेतकरी कमीत कमी 50-60 हजार रुपयांनी तोट्यात जाणार आहे. आणि हा तोट्यात गेल्यानंतर शेतकऱ्यांना जगायचं कसं हा प्रश्न फार मोठा गंभीर झालेला आहे. आणि अशी परिस्थिती जर शेतकऱ्यावर वारंवार येत राहिली तर त्याला आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाही आहे. शेतकरी फक्त भूलथापा, आश्वासनांचा पाऊस मात्र भरपूर पाडत असतो. मागच्या वेळेला शेतकऱ्यांना कर्जमाफी केली आणि जे रेग्युलर कर्ज भरतात त्यातले काही शेतकरी मात्र त्यापासून अजूनही वंचित आहेत. म्हणजे जो रेग्युलर भरतो त्याला सरकारनं मातीत घालायचंच काम केलेलं आहे. जो कर्ज थकवतो त्याला माफी देतात, जो रेग्युलर भरतो त्याच्या मुंडक्यावर पाय द्यायचं काम हे सरकार करतं आहे. आणि अशी परिस्थिती जर राहिली तर मला नाही वाटत शेतकरी शेती पिकवील म्हणून. शेती पडीत ठेवलेली परवडल, रोजानं कामाला गेलेलं परवडल, नाहीतर शेतकऱ्यांनी या शेतकऱ्यांच्या जमिनी ताब्यात घ्यावा आणि त्यांना काय नाही 2 टाईम अन्न वस्त्र निवारा मिळेल एवढी सुविधा करावी. खुशाल शेतकऱ्यांनी या सगळ्या जमिनी त्यांच्या ताब्यात घेऊन त्या कसाव्यात, पिकवाव्यात आणि बाजारपेठेमध्ये त्याची खरेदी विक्री करावी. अशी एकंदरीत शेतकऱ्याची अवस्था झालेली आहे. आणि सध्या तर शेतकरी पूर्ण मेटाकुटीला आलेले आहे. पिकाला मारायला जे औषधं आणलेले आहेत ते आता शेतकऱ्यालाच घ्यायची वेळ आलेली आहे. सरकारने याकडे जरा लक्ष द्यावं आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची 100% हमी द्यावी म्हणण्यापेक्षा तातडीनं त्यांच्या खात्यावरती पैसे जमा करावेत. नाहीतरी शेतकरी 50% शेतकरी तर निश्चित आत्महत्या या वेळेला केल्याशिवाय राहणार नाहीत, अशी आजची परिस्थिती आहे. पाऊस 15 दिवस झाले उघडत नाही.
शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास हा मात्र निसर्गाने हिरावून घेतला आणि दोनपट सरकारनं मात्र शेतकऱ्याची माती करायचं काम चालवलेलं आहे. 350-400 रुपयाची गोण आज घ्यायला गेलं तर 1800, 1900, 2000च्या आत मिळत नाहीत. सगळ्या गोष्टींवर GST लावलेलं आहे. काही घ्यायला जा, शेती पिकाचं बी घ्यायला जा, कागद घ्यायला जा, औषधं घ्यायला जा, या GSTनं शेतकरी मेटाकुटीस आणलेला आहे. बाकीची महागाई मात्र सतत वाढते, गॅस वाढतो आहे, डिझेल वाढते, पेट्रोल वाढते, पण शेतकऱ्याच्या मात्र बाजाराला कवडीमोल किमतीनं बाजारामध्ये तो विकावा लागतो आहे. अशी अवस्था जर राहिली तर 100% शेतकऱ्याचं जीवन मात्र मातीत गेल्याशिवाय राहणार नाही, असं एकंदरीत सत्य माहिती देऊ इच्छितो. याचा गांभीर्यानं विचार व्हावा ही सरकारला नम्र विनंती.
अत्यंत कमी वेळात लोकप्रिय होत असलेला Akole 9 news channel आजच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि शेअर करा तुमचा आवाज, तुमचं व्यासपीठ. Akole 9 news प्रतिनिधी सुनील चासकर, उंचखडक.